आरं पाणी आहे का बला
क्रांतिकारी जय भीम. रेणापूर जिल्हा लातूर येथील संजय नगर येथे पहिल्याच पावसात घरामध्ये पाणी घुसले आहे. रस्त्यावरून पाणी वाहत आहे, जसे काय नदीच वाहत आहे.
तिला फोन मार बरं एक, अजय कांबळे लाव बरं.
त्यामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे.
माझा मोबाईल घरी चार्जिंग लावला.
नालीचे घाण पाणी घरामधून गेल्यामुळे आरोग्य धोक्यात आले आहे.
आरं पाणी आहे का बला.
जीवनावश्यक वस्तूची नासधूस झाली. पाण्यामधून ये जा करण्यासाठी जीवघेणा त्रास सहन करावा लागत आहे आणि लहान मुले, वृद्ध यांची विशेषतः परेशानी होत आहे.
हे व्हिडिओ कर हा. स्टोरी इकडं.
प्रशासनाला वारंवार या भागातील या समस्येबद्दल दरवर्षी सांगून सुद्धा कोणतीही उपाययोजना केली नाही. फक्त निवडणुकीत मताचा जोगवा मागायला येणारे लोक प्रतिनिधी आणि प्रशासन यांना एखादी दुर्घटना जीवितहानी झाल्याशिवाय जाग येणार नाही, असा संतप्त सवाल येथील नागरिक उपस्थित करीत आहेत. Fight For Rights News चॅनलला याबद्दल भीम आर्मीचे रेणापूर तालुका अध्यक्ष अजय कांबळे यांनी मोबाईल फोनद्वारे प्रतिक्रिया दिली.
हां गुरुजी.
अ, भरपूर पाऊस पडलेला दिसत आहे, म्हणजे आता व्हिडिओ बघितले तुमचे.
हां हां हां
हां, पाणी पार घरामध्ये सगळं, म्हणजे सर्वत्र प- पाणीच पाणी आहे.
पाणीच पाणी म्हणजे कसं लोकांचं लय नुकसान बी झालंय.
हां हां
ज्वारीचे कट्टे बिट्टे राहतात का ते सगळे कट्टे ही सगळे गेले, पिठाचे डब्बे, ते भाजी भाकरी हे सगळं सगळं जे होते का ते भांडे कोंडे कोणाला सकाळी सकाळी कळालंच नाही.
हां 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 हां
थोडं थोडं हाय म्हणून बसले ते हे बाहेर होता म्हणून एखाद्या एखाद्या माणसानं चक्कर मारलेली, पुन्हा बाकीचे झोपलेल्याला तर का कुणाला कळालंच नाही.
हां हां हां. अच्छा अच्छा
सहा वाजता विषय घडला, सगळ्या घरामध्ये पाणी आलं.
अच्छा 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 अच्छा. पूर्ण दिसत आहे व्हिडिओमध्ये, प- दिसत आहे की पूर्ण घरामध्ये किंवा रस्त्यावर सगळीकडे बाहेर निघायची सुद्धा म्हणजे हे दिसत आहे, अडचण दिसत आहे.
हां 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 तसं तसं.
अ, प्रशासनाच्या किंवा नगरपंचायत प्रशासनाकडून किंवा तहसील प्रशासन किंवा आपत्ती व्यवस्थापन सम अ, व्यवस्थापनाकडून कोणी काही दखल घेतली का नाही?
आता आता त्यांचे नोंदणी वगैरे करून इथं पंचनामा करून गेलेत. नायब तहसीलदारला आलते आणि शिवक साहेब एक होते.
हां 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 हां
तहसीलदार मॅडम काय अजून दिसल्या नाहीत बघा इथं. तहसीलदार मॅडम पण नव्हत्या आणि दुसरे काय नव्हते त्या पोलीस प्रशासनाचे म्हणजे माणसं होते तिथले बी.
हां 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 हां
हां बाकी अजून काय नाही, त्यांची नोंदणी केल्या, पंचनामा केलाय. आता काय आता ते लोकांचे नुकसान भरपाई बी काय होते का नाही की पुन्हा अजून आता त्यांचे जेवायचे सध्या.
हां हां. किती आरोग्याची आरोग्याच्या समस्या पुन्हा म्हणजे रोगराई पसरण्याची शक्यता आहे किंवा म्हणजे अं, जीवनावश्यक गोष्टी किंवा स्वयंपाकासाठी लागणाऱ्या गोष्टी यासाठी प्रशासनाने म्हणजे कळवलं नाही का तुम्ही?
हां कळवलं आता लोकाला, सगळे लोक चिडलेले आहेत ते, पुन्हा अजून चिडलेले तर आहेतच आहेत, पुन्हा अजून नुकसान झाले म्हणून सगळ्या लोकांना टेन्शन बी आहे ना.
हां
कारण खायचं प्यायचं एकतर नुकसान, घरातल्या सामानाचं वस्तूचं नुकसान झालंय आणि एकतर घर असे पाण्यामध्ये गेलं म्हणल्यावर सुरुवात झाली पावसाची.
हां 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 हां. अ, नाल्याची अ, नाल्याची काय व्यवस्था आहे ना?
पहिल्याच पाऊस
म्हणजे आता नगरपंचायत तर रेणापूर नगरपंचायत तर फार विकसित आहे म्हणून अ, प्रचार केला जातोय.
कशाचं?
नगरपंचायत तर फार विकसित का काम भरपूर केलेत असं केलं जातं संजय नगर किंवा दलित वस्तीमध्ये.
आता काय नगर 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 नगरपंचायतला हे निवेदन दिलं होतं तिथल्या लोकांना, संजय नगरना सगळ्या, असं की मग हे नाल्याचं हे पाण्याचं, कारण गेल्या वर्षी बी पाणी घुसलं होतं संजय नगरमध्ये आणि त्याच्यासाठीच गेल्या वर्षीच निवेदन दिलं होतं.
हं. हां. हां, हां. हां, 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 हां.
आता पावसाळा, आता पुढच्या पावसाळ्याची वाट बघत बसले ना, आता ही पावसाळा आला अजून डबल परत तीच झालं.
अच्छा, अच्छा.
आता नाल्या बांधल्या त्यांनी, नाल्याची व्यवस्थित सोय तर करावं लागते का पावसाळ्याच्या पुढं पुढं?
हां, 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 हां.
नाल्या बांधल्या आणि तसंच सोडून दिल्या, म्हणजे नाल्याला कुठं तर पाणी जायला कसं तर काय तर काढून ठेवलेलं पाहिजे.
म्हणजे नगरपंचायतला प- गेल्या वर्षी तुम्ही कल्पना दिली होती की अशा अशा पद्धतीनं घरामध्ये पाणी घुसतंय किंवा म्हणजे अं, अशा म्हणजे समस्या निर्माण होतात म्हणून.
हा हा केलतं केलतं तसंच.
हं.
हा निवेदन हे दिलं होतं, भीम आर्मीतर्फे बी दिले होते निवेदन नाल्यासाठी.
हां, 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 हां.
आणि विषय काय झाला माहिती आहे का यांचा, नाल्यासाठी दिलं, नाल्याला आता कुठं तर वाट पाहिजे ना पाणी जायला, नाल्या बांधल्या तिथं फक्त ती घराच्या समोर, आणि ती नाल्याला एकदम आता शेवटला टोकाला सगळं बुचर लावल्यावर तिथं पत्राची शेड, तिथला गाळ काढायचा पत्ता नाही काय नाही, मग तिथून पाणी सगळं दुबून बस तुंबून बसलं ना सगळं, ते घरामध्येच जाणार पाणी.
हां. अच्छा, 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 अच्छा. हं, हं, हं.
आणि ते असं नाही की तिथलं पाणी आता परत येणार नाही. समसापूरचं जे पाणी येते का ते सगळं संजय नगरमधून पाणी येते ते नाल्यानं, ते पाठीमागचं.
हां, हां, हां. नाही आता नगर नगरपंचायत असेल किंवा म्हणजे अं, संबंधित प्रशासन असेल याकडे म्हणजे अं, लक्ष देत नाही असं तुमच्या बोलण्यावरून दिसत आहे. आणि हा पूर्ण दलित वस्ती दलित वस्तीचा एरिया आहे का म्हणजे आपल्या?
हा तेच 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 बघा, पूर्ण पूर्ण दलित वस्तू म्हणजे दलित वस्ती बी आहे तिथं, आणि तिथं हे पण आहेत, म्हणजे समाज आहेत, वेगवेगळे समाज आहेत, पण दलित वस्ती जास्त आहे तिथं.
हा समिती. हा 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 हा. अच्छा अच्छा अच्छा.
तर म्हणजे आपलं झोपडपट्टी एरिया आहे.
हा हा.
हां
झोपडपट्टी एरिया आहे का?
हा झोपडपट्टी एरिया आहे, पण आता सध्या बांधलेले बी घर आहेत सगळे, म्हणजे मुस्लिम समाज आहे, मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे, सगळे समाज आहेत तिथं.
नाही दिसत आहे नागरिकांचे. अच्छा अच्छा. हा हा हा. म्हणजे एवढं म्हणजे अं, वस्ती म्हणजे अं, वसाहत असताना सगळ्या गोष्टी नगरपंचायत सारखी म्हणजे हे असताना म्हणजे अं, त्यांनी म्हणजे प्रचार केला की आम्ही भरपूर विकास केला, सगळं केलं, परंतु तिला जाणीवपूर्वक या गोष्टीकडे लक्ष म्हणजे देत नाहीत का असं ते तुमच्या बोलण्यावरून दिसत आहे. ओके, चालतंय मग.
हा तसंच ना बघ, म्हणजे कसा विषय माहिती आहे का, आता तिकडला भाग म्हणजे ही गावात भाग येत नसल्याने म्हणजे कसं बस स्टँडच्या बाजूला कोण लक्ष तिकडं पण लक्ष दिलं पाहिजे ना.
हं. हं.
आता नगरसेवक आहेत म्हणा तिकडं, पण उगा रस्ते बांधले, नाल्या बांधल्या, ह्याच दोन गोष्टीवर जमत नाही ना ते असं.
हा हा हा. नाही आता मग आता इलेक्शन झाले इलेक्शन झाले आता लोकसभेचं इलेक्शन झालं त्याच्यामुळे जरा रिलॅक्स झाले असेल, मग तुमच्याकडे बघण्यासाठी वेळच नाही असंच एकंदरीत दिसत आहे.
हा म्हणजे कसं, हा तेच तेच ना. मग आता इलेक्शन झाल्यावर मग मग काय आता समोर पुढचं इलेक्शन येईपर्यंत कशाला लक्ष देतील आता, तेच विषय झाला.
अच्छा.
आणि मेन म्हणजे कसा विषय आहे माझा का, आता ते बांधून दिलं आपल्याला, घर का बांधून देणार आणि नाल्या का बांधून देणार, रस्ते का बांधून देणार, पण तिथं काय गोष्टीची अडचण आहे हे बघावं लागते ना.
हां. हं. हं.
म्हणजे कसं आता रस्ते बांधून दिले, नाल्या बांधून दिल्या का दुसरी अडचण येणार नाहीत असं थोडीच आहे. तिथं काय बी होऊ शकते, लाईटीची अडचण येऊ शकते, पाण्याचं असं काय घरात घुसणं हे होऊ शकते.
नाही आता हे म्हणजे अ, नाही यामुळं अ, नागरिकांचं आरोग्य धो- धोक्यात आहे, अ, लेकरांचा प- परेशानी आहे. अ, पुन्हा लाईट लाईटीमुळं किंवा लाईट त्या ह्याच्यामुळं शॉक लागून म्हणा किंवा कुठल्या बी अपघात घडू शकतो.
हा, परेशानी भरपूर झाली आता बाया. हा हा काय बी काय बिघडू शकते.
अ,
आता कसं माहिती आहे का, सहाच्या सुमारामध्ये सगळे झोपलेले असते.
या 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 बाबीकडे प्रशासनानं गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे असं तुमच्या बोलण्यावर दिसत आहे. चालतंय.
हो ना, म्हणजे असं प्रशासनानं सगळं बघितलं पाहिजे. लोकांचं आता सध्या तर नुकसान भरपाई वगैरे दिली पाहिजे आणि नुकसान भरपाई देऊन आता ही पुढं कधीच घडू नये.
हं.
कारण गेल्या वर्षी पण तीच, त्याच्या अगोदर पण तीच, आणि सध्या आता नाल्या बांधून सुद्धा तीच.
हं.
आता ही प परत परत तीच घडत असल्यावर आता ही पहिला पाऊस जर असा होत आहे तर आता पावसाळा रेग्युलर पावसाळा आता चालू होणार आहे.
हं.
आता ह्याच्या पुढे पुढं तर लय पाऊस आहे, मग त्या त्यावेळेस तर काहीच कारण नाही, कारण लहान लहान लेकरं आहेत तिथं, आता रोगराई पसरते, पुन्हा माणसं वयस्कर माणसं आहेत, वयस्कर माणसाला बी जमत नाही.
हं. हं.
आणि अचानक कसं पत्राचे घर आहे तिथं, गोरगरिबाचे घर आहेत, पत्राचे शेड वगैरे आहेत. समजा ते पावसामुळं पाण्यानं घुसून ती पत्राचं शेड वगैरे असं कोसळले माणसाला, आता झोपीमध्ये माणसाला काय कळणार आहे.
अच्छा, अच्छा. हं.
आणि ते शेड हां शेड वगैरे कोसळले वगैरे तर एकतर एकतर जीव मारहाणचा म्हणजे हे काय म्हणते ते जीवाला बी धोका आहे सगळ्याला.
बरोबर आहे. हं. हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि हां जीवाचा बी धोका आणि पुन्हा वरून अजून की असं बी करंटाचं बी नुकसान वगैरे, म्हणजे घराचं बी नुकसान ना, असं म्हणजे पैशाचं आर्थिक वगैरे किंवा खायचं प्यायचं हे बी नुकसान, आणि हे काय नगदी होणार नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा. ओके, ओके, ओके. अ, हां. Fight For Rights news वर तुम्ही बोललात त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि काळजी घ्या, अ, सर्वांची काळजी घ्या आणि यापुढे अशा घटना घडणार नाहीत यासाठी प्रशासनाला अ, सतर्क राह राहण्याचं आव्हान तुम्ही करताय त्याबद्दल अ, न्यूजच्या माध्यमातून बी प्रशासनाला अ, कळवण्यात येईल.
हो चालते बघा. हो हो चालेल.
ओके.
हो हो चालते.
ओके. जय हिंद.
जय भीम.
जय हिंद.